जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. माझ्या हातामध्ये पेपर आहे. पेपरची तारीख आहे 30/10/2023 आणि याच्यामध्ये ज्या बातम्या आहेत ह्या बातम्या तुम्हाला जशा काल होत्या तशा आज आहेत. एक वर्षापूर्वीचा पेपर आहे 2023चा, आता हे 2024 चालू. काय परिस्थिती आहे बोलता येत आहे तोवर चर्चेसाठी या. हे जरांगे पाटील म्हणले होते, उपोषणाचा पाचवा दिवस, आरक्षण द्यायचं की नाही ते सांगा. मनोज जरांगे पाटील, प्रकृती ढासळली तरीही उपचारास ठाम नकार, सरकारकडून संवाद नाही, राज्यभरात नेत्यांना धग. हा पेपर कधी दिसतोय तुम्हाला? 2023चा, आताही 2024. म्हणजे या गेल्या एका वर्षामध्ये आजही तीच परिस्थिती आहे, आजही तेच सभामंडप आहे, आजही त्याच ठिकाणी जरांगे पाटील बसलेले आहेत, आजही राज्यभरातून जिल्ह्या जिल्ह्यातून लोकमंडळी येत आहेत आणि या ठिकाणी घोषणा देत आहेत, आपले जे दुःख आहे ते सांगत आहेत आणि या व्यासपीठाहून त्यांच्या ज्या समस्या ह्या सुटतील असं त्यांना एक अपेक्षासुद्धा आहे. तर त्याच याच्यावरती आपण या व्हिडिओमध्ये आज बोलणार आहोत. सगळी मंडळी जी आहे ती मंडळी तुम्ही परिचित आहात, त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच वेळेस व्हिडिओ केलेला आहे. तर जरा भाऊ जवळ या. तर सुरुवातीलाच परत एकदा सांगतो, हा जो पेपर आहे हा 30/10/2023चा आहे आणि बोलता येते तोवर चर्चेसाठी या असं जरांगे पाटलांनी म्हणलेलं आहे या पेपरमध्ये. आणि हा पेपर योगायोगाने जेवत असताना आपण जशी बाजूला पेपर पडलेला होता वाचला आणि लक्षात आलं की एक 11-12 महिने होऊन गेले आणि याच पेपरच्या बातम्या आजही ताज्या तवाने आहे. आज पेपर छापला की काय असं वाटलं. शाहिरांना मी पेपर जेव्हा दिला वाचायला त्यावेळेस त्यांनी पेपर वाचला, ते म्हणे अरे हे पाचवा दिवस नाही, आजचा आठवा दिवस आहे. पण 2023 त्यांनी बघितलं नव्हतं. याचा अर्थ या बातम्या आजच्या आणि कालच्या सगळ्या बरोबरच्या आहेत. यामध्ये यांच्याशी चर्चा आपण करणार आहोत. पण यामध्ये सर्वात मोठं म्हणजे आपल्या या आरक्षणाचं भांडवल कोणी केलंय हे एकदा सांगणं गरजेचं आहे. हे भांडवल केलं सत्तेधार जे मंडळ आहेत त्यांनी भांडवल केलं. याचं भांडवल तुम्हाला सांगायचं म्हणजे विरोधी पक्षांनाही सुद्धा केलं, ज्यांचे पक्ष बुडायला आले होते त्यांनीही याचं भांडवल केलं. तर नुसतं भांडवलासाठी आपण या 13 महिन्यामध्ये वापरले गेलो का काय असं कधी कधी वाटतं. साहजिकच आहे, आपल्याला फायदे झालेले आहेत या आरक्षणामधून. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये जे आपण लढलो त्यातून फायदे भरपूर झाले, पण ज्या पद्धतीनं ओबीसीमध्ये आपल्याला आरक्षण पाहिजे होतं ते आतापर्यंतही मिळालं नाही आणि आपल्याला शेवटचा जो आपला टप्पा आहे हा ओबीसीमधून आरक्षणाचाच आहे. यामध्ये जर मला पक्ष सांगायचे ठरले तर पक्ष मी सांगू शकतो देवेंद्र फडणवीस, त्यानंतर मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेबाला अपेक्षा आहे की मी काहीतरी केलं असं दाखवायचं आणि आमच्या ह्या तिन्ही पक्षाला मतदान पडलं पाहिजे हे असं त्यांनाही वाटतं. त्यानंतर शरद पवार साहेब, शरद पवार साहेबाचे 4 होते, ते दोनही नसते आले कारण की पक्ष फुटलेला होता, ते 4चे 9 झाले.
कोणामुळे झाले तर जरांगे पाटलामुळे झाले. आजही शरद पवार साहेबाच्या तोंडामधून की तुम्हाला मराठ्यांना ओबीसी आरक्षणमध्ये ओबीसीमधून आरक्षण द्यावं हे शब्द मी आतापर्यंत ऐकलेला नाही. तुम्ही जर ऐकला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. ज्या ज्या वेळेस पत्रकारांनी प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी धनगर आरक्षणमध्ये घातलं, मुसलमान आरक्षणमध्ये घातलं, पण मराठ्याला ओबीसीमध्ये 100% द्यायलाच पाहिजे हे कधीच नाही घातलं. माझ्या आजूबाजूचे आमदार खासदार, जर आमदार तर म्हणता येणार नाही, आमदारची आता निवडणूक आहे, खासदाराची जर सांगायचं ठरलं, मनोजदादांनी ज्यांना ज्यांना मतदान पाडायचं म्हणले, मराठ्यांनी जीव तोडून प्रत्येकाला म्हाताऱ्या माणसाला ज्याला करता येत नव्हतं त्यालाही आणलं, मतदान करायला लावलं. पण त्यानंतर जे निवडून आले त्यांनी काय परिस्थिती केली आपली. आज एकही जो मुद्दा आहे आपला एकही तोंडावर म्हणायला तयार नाही. त्यामध्ये आपले जेवढे आसपासचे खासदार आहेत सगळ्याचं नाव घेऊन मी सांगू शकतो, एकदाही कुठल्याही पत्रकार परिषदेमध्ये कुठल्याही कशामध्येही आपल्याला त्यांनी महत्त्व दिलं नाही. मग जर आपल्याला काही फायदे झाले असतील पण ज्या पद्धतीत आपला खर्च झाला, ज्या पद्धतीमध्ये आपल्या सगळ्यांच्या भावना या जोडल्या गेलेल्या आहेत, तेवढ्या परीने आपला त्यामधून काहीही फायदा झालेला नाही असं मला दिसतंय. तर आपण चर्चा करणार आहोत, विषय हाच आहे, बोलता येतंय तोवर चर्चेसाठी. या 8वा दिवस आज मनोजदादा जरांगे पाटील यांचा आहे. फार बिकट परिस्थिती आहे. अगोदरच मनोजदादा जरांगे पाटील यांचं शरीर खंगलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे दरवेळेसचे जे काही आमरण उपोषण आहे हे घडीघडीला फार त्रासदायक ठरतात. तर या ठिकाणी जे आपले सगळे बांधव आहेत त्यांना आपण चर्चेसाठी आता बोलू. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. यावर आपलं मत?
म्हणजे या देशामध्ये खरंच लोकशाही नांदते का? जर 6 कोटी मराठे एकत्र येऊन जर सरकार आम्हाला मोजीत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये मराठे पण कोणत्याही पक्षाला मोजणार नाही. दादाचा जो आदेश निघेल त्या आदेशाचं सर्व मराठे पालन करतील. पण सरकार कोणाचा असो, पंजाचा असो नाही तर छक्क्याचा असो, यांनी मराठ्याच्या मताचा वापर यांनी केला. पण काय मिळालं या 12-13 महिन्यामध्ये मराठ्याला? काय मिळालं? जो मराठा समाज एकत्र येत नव्हता, एकामेकाच्या खोड्या करण्यामध्ये मराठा समाज व्यस्त होता, पण मनोजदादांनी क्रांती पुकारली. आज 6 कोटी मराठा एकत्र आला आणि जेव्हा जेव्हा मराठा एकत्र येत असतो तेव्हा इतिहास करत असतो. आता या माध्यमातून सांगू इच्छितो, जर सरकार आमची दखल घेत नसेल तर आता मराठ्यांनी एकी करून यांना पाडण्याचं काम करून आपली सत्ता स्थापन करून आपले प्रश्न सोडण्याची ताकद मराठ्यांनी तयार केली पाहिजे. भाऊ, 1 वर्ष झाले आंदोलन सुरू आहे, सरकारच आम्हाला मोजीत नाही, मग आम्ही आंदोलन सुरू काय केलं हाच आम्हाला पडलेला प्रश्न आहे. जर आमची त्यांना काळजी नसेल आणि मग राज्यकर्ते जमा तुम्ही झाले कशाला? या 12 कोटी जनतेचं तुम्ही पालकत्व स्वीकारलंय. आज 6 कोटी समाज आज हक्काची भाषा बोलतोय, न्याय मागतोय आणि न्याय जर तुम्ही देत नसाल तर तुम्हाला संवैधानिक पदावर राहण्याचा मुख्यमंत्र्याला अधिकार नाही. ही समस्या आमच्या पुढे.
आज आमच्याच लोकांना आम्हाला प्रश्न पडला आहे, सर या ठिकाणी आहेत, गॅजेट का लागू करू शकत नाही, आरक्षण तुम्ही का देऊ शकत नाही, असा कोणता तुमचा प्रश्न तुमच्याकडे निर्माण झाला आहे की तुम्ही आरक्षण मराठ्याला का देऊ शकत नाही? हा देखील मराठा समाजामध्ये गोंधळ आहे. ऊन वारा पाऊस गारा सोसत सुद्धा मराठा या ठिकाणी अंतरवाली देतो. काय येतो की त्याला काही काम नाही काय? आमच्या खितपत पडलेल्या मराठा समाजाचे ज्या प्रश्न आहे, आज आमच्या लेकरामध्ये गुणवत्ता आहे, आज आमच्या लेकरामध्ये क्वालिटी असून सुद्धा आज आमचा समाज खितपत पडला, याची जबाबदारी कोण घेणार आहे का नाही? आज आमच्या मराठ्यांनी एक 6 कोटी मराठा समाजाचा दबावगट तयार करून सुद्धा जर इथली राज्यकर्ती जमात आम्हाला मोजीत नसेल तर आम्हाला मराठ्याला प्रश्न पडला आहे की या देशामध्ये लोकशाही असती, लोकशाही आहे का? जर या देशामध्ये लोकशाही असती तर असा ऊन वारा पाऊस गाऱ्यामध्ये मराठा समाजाला ओल्या कपड्यामध्ये इथं येऊन तो प्रश्न मांडतो. मग या देशामध्ये लोकशाही असून सुद्धा जर आमचं स्वतंत्र आम्हाला आरक्षण तुम्ही देऊ शकत नाही, 50% आत तुम्ही आम्हाला आरक्षण देऊ शकत नाही, मग ही लोकशाही आम्ही का मान्य करावी? आम्हाला प्रश्न पडतो, ही लोकशाही आम्ही का मान्य करावी भैया? हे अनेक प्रश्न आहेत.
तर पाणी घ्या, सलाईन घ्या, अशी अर्थहाक आपले जी काही मंडळी मावळे आहेत हे सब करत असतात. पण त्यावरती दादांनी सांगितलेलं आहे की मला यावेळेस काही घ्यायचं नाही. तर शोकांतिका आहे, सगळं जे गोंगडं गुंतलेलं आहे, मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेलो आहे की आपलं गोंगडं हे राजकारण्यांच्याच पायाखाली उतरलेलं आहे, गुंतलेलं आहे. आणि जोपर्यंत मी तुम्हाला सांगतो, जोपर्यंत आपण यांना मतपेटीतून आपला उमेदवार मनोजदादा जरांगे पाटील दगड उभा केला आणि त्या दगडाला आपण मतदान केलं आणि त्याचं सार्थक मला वाटतं मला आता होईल. कारण की आपण ज्यांना ज्यांना निवडून दिलेलं आहे तर त्यांनी त्यांनी आतापर्यंत एकदाही लोकसभेमध्ये आपले मत मांडलेले नाही आहे. आणि तीच परिस्थिती आता सध्या समोर विधानसभेची सुद्धा होणार आहे, त्यात काही वेगळं नाही आहे. आपल्याबरोबर सर, आपल्याबरोबर सर आहेत, सरशी आपण चर्चा करणार आहोत. आणि मुद्दा हाच आहे, एक वर्ष ते झालेलं आहे, बातम्या त्याच आताही नवख्या वाटाव्या अशा तुम्हाला हे दिसतील. याच्यावर तुमचं काय मत आहे? राजकारणींनी काही दखल आपली घेतली आहे का? सत्ताधारी आणि विरोधक, जेवढे सत्ताधारी त्याला कारणीभूत आहेत तेवढे विरोधक सुद्धा आहेत हे मी मानतो. तुमचं काय मत?
गेल्या साधारणपणे एक वर्ष या आंदोलनाला झालेलं आहे.
बरोबर.
आणि आपण खरं तर लोकशाही व्यवस्था स्वीकारली आणि लोकशाहीमध्ये जनतेचं हित महत्त्वाचं असतं.
या एक वर्षामध्ये सर काय काय बदललं आणि काय बदलायची अपेक्षा तुम्हाला होती या राजकारण्यांना?
खरं तर <laughs> हे आंदोलन एवढ्या दिवसाची वाट बघण्याची गरज पडू लागली नव्हती. हे राजकारण हे एकमेक पक्ष जो आहेत, प्रत्येक पक्ष एकमेकावरती जबाबदारी ढकलण्याचं काम करू लागलेलं आहे.
त्यासाठी त्यांनी काय काम केलेलं?
खरं तर विरोधी पक्षाचं देखील काम महत्त्वाचं होतं की आपण जनतेचा आवाज म्हणून पुढे यायला हवं होतं, एक जरांगे पाटलाला ज्या पद्धतीनं बळ द्यायला हवं होतं, पण ज्यावेळेस विरोधी पक्ष नेते देखील आपल्या इकडे आलेत आणि इथं जाऊन ओबीसीमध्ये समाविष्ट करतात, ते विदर्भातले विरोधी पक्ष नेते, आणि तुमचा याच्यामध्ये समाविष्ट करतोय ओबीसीमध्ये आणि तिकडे गेल्यानंतर पुन्हा घुमजाव केलेला आहे. म्हणजे राजकीय पक्षावरची, राजकीय संस्थेवरची, लोकशाही संस्थेवरची लोकांचा आता विश्वास राहिलेला नाही आहे. प्रत्येक माणूस, प्रत्येक विरोधी पक्ष असू द्या की सत्ताधारी पक्ष असू द्या, फक्त मताचं राजकारण करू लागलेलं आहे. भाजप म्हणतंय ओबीसी आमचा DNA आहेत आणि इकडं विरोधी म्हणतंय की जरांगे पाटलाच्यामुळं आपली पोळी भाजून घ्यायची आहेत. आपली यांनी जर पोळी भाजून घेतली तर आपल्या हातात उरेल काय, हा एक महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. आणि म्हणून ज्या वेळेला लोकशाही संस्थेवरचा ज्या महत्त्वाच्या संस्था आपण निर्माण केलेल्या आहेत, 1000 वर्षाची गुलामगिरी आहेत आणि त्या लोकशाही व्यवस्थेचा जर विश्वास लोकांचा उडाला, कारण त्या व्यवस्था ज्या स्वायत्त पद्धतीनं घटनात्मक आणि घटनाबाह्य पद्धतीनं ज्या काम करतात त्या करू लागलेल्या नाही आणि विश्वास जर उडाला तर कोडमाराला वेळ लागणार नाहीत. म्हणून सरकारला माझा इशारा आहे, जनभावनेचा उद्रेक होऊ देऊ नका आणि जनभावनेचा जर उद्रेक झाला तर तुम्हाला हे झेपणार नाही आणि पेलणार नाही आहेत. मला असं वाटतं की हा प्रश्न विरोधी पक्षाला देखील वाटू लागलेला नाही, हा प्रश्न सुटावा म्हणून. जर सुटायचा असता तर ते बैठकीला गेले असते खरं तर, कारण त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की तुम्हाला एवढा उद्रेक माहिती आहे मराठा समाजांचा, 1981 पासून आपण हा लढा लढतो, किती दशकं लढा लढायचा, जवळपास 4 दशकापेक्षा अधिक हे दशकं झालेले आहेत आणि हा लढा आपण लढतो, परंतु न्याय मिळत नाही आहेत. कोणत्या संविधानिक आयुधं वापरायची? हा माणूस अहिंसेच्या पद्धतीनं सर्व समाजाला बरोबर घेऊन सर्व समाजाचा हिताचा विचार करणारा, सर्वसमावेशक विचार करणारा आणि किती वेळेस हे उपोषणाचं हत्यार वापरायचं, कारण उपोषणाचं हत्यार हे शेवटचं हत्यार आहेत. गांधीजींना जे वेपन सांगितलेले आहेत, जे आयुधं सांगितलेले आहेत, हे शेवटच्या क्षणी वापरायचे आयुधं आहेत, पण हे वापरून याचं देखील महत्त्व कमी होत असतं. आपण किती वेळेस वापरणार? आणि मग सरकारला जी आयुधं दिलेली आहेत, बंद आहे, घेराव आहेत, सनदशीर मार्गानं शासनापुढे ज्या मागण्या आपण मांडतो किंवा उपोषणाच्या माध्यमातून आपल्याला जनमताचा आक्रोश आपण त्यांना दाखवून देतो, पण शासन दखल घ्यायला तयार नाहीत. मग पर्याय कोणता आहे की यांना सत्तेवरून आपल्याला खेचावं लागेल आणि आपल्याला स्वतः सत्तास्थानी जावं लागेल, हा एक पर्याय आहे. आणि मला असं वाटतं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्राला नव्हे, विशेषतः मराठवाड्याला देखील एक वेगळ्या राजकीय पक्षांची गरज आहे. सर्व समाजांना घेऊन आपण एक लढा लढू शकतो. जसे प्रफुल्ल कुमार महंतो म्हणजे हॉस्टेलमधून मुख्यमंत्री झाले होते, तसे जरांगे पाटील सारखे माणसं हे या आंदोलनातून मुख्यमंत्री होऊ शकतात असं मला वाटतं.
नक्कीच सर, आमचं यात माझी सुद्धा अशी अपेक्षा आहे की आता यातून हे कोणी द्यायला तयार नाही तर मग आपल्यातले व्हायला काय तयार का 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 गरज नाही आहे, आपण का होऊ नये हा माझा प्रश्न आहे. आता परत एकदा तोच प्रश्न, एक वर्षाचा पूर्वीचा पेपर आहे, एका वर्षापूर्वीच्या पेपरमध्ये ज्या बातम्या आहेत ते आजही त्याच आहेत, तर यावर आपलं मत काय? आपण या बऱ्याच जणांना विचारत तसं यांना सुद्धा विचारू, आपलं मत काय? काय बदल झालाय?
याच्यामध्ये 11 महिने झाले, हा 11 महिने जुना पेपर आहे. यामध्ये सत्ताधारी असतील किंवा विरोधक असेल यांना जरांगे पाटील आणि मराठा समाजाविषयी काही घेणं देणं नाही असं दिसून आलं आहे. हे फक्त सत्ताधाऱ्यातले आमदार, खासदार, मंत्री, विरोधकातले मंत्री फक्त हे जसा वेळ भेटन तसं फक्त दिखाऊपणा करण्यासाठी येतात आणि 4-5 त्यांचे कार्यकर्ते फोटो टाकतात, पण एकामध्येही दम नाही की मीडियावर बोलायचं की आमचा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे किंवा संसदेत कोणी मुद्दा मांडताना सापडलं नाही, एकानाही मुद्दा मांडला नाही.
नाही मांडलं, एका नाही मांडलं, फक्त मतदान करेपर्यंत म्हणत राहिले, भांडवल केलं, बरोबर आहे.
भांडवल भांडवल करायचं.
फक्त भांडवल केलं, इथं दाखवतात काय मराठ्यासोबत आहे, पण मीडियासमोर बाईट द्यायला कोणीही तयार होत नाही. आज 24 तारीख रात्री 8 वाजता भर पावसात हजारोच्या संख्येने शेतकरी हा कुणबी हा सगळे आज दिवसभर वावरात काम करून सोयाबीन काढून इथं रात्री जरांगे पाटलाला भेटायला येतो, पण सरकारला याचा तीळ मात्रही काही फरक पडत नाही.
त्यातला मी एक आहे,
इथं सगळे शेतकरी आलेले, हे सोयाबीन काढून इथं आलेले, भर पावसात इथं येतात, तरी सरकारला याच्यामध्ये काही देणं घेणं नाही. कृपया करून सरकारला विनंती की त्यांनी लवकरात सरकारला आणि विरोधी पक्षाला विनंती की त्यांनी लवकरात लवकर हैदराबाद गॅझेट हे लागू करावे.
विरोधी पक्षाला सरकारला दोन्ही.
जर जरांगे पाटलाचे जर हानी जर झाली त्याला सर्वस्व जिम्मेदार हे सरकार आणि विरोधी पक्ष हे दोघेही असतील.
सर, पुन्हा प्रश्न तोच, तुम्हाला काय वाटतं?
आज आपल्या या आंदोलनाला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि सरकारला आणि विरोधी पक्षाला दोघांनाही, सरकारला तर अधिकार नाही आहे सरकारमध्ये राहण्याचा, कारण त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ते सरकार चालवतात आणि शिवाजी महाराजांची अशी शिकवण आहे, एकदा एखादा निर्णय घेतला की तो तडीस न्यायचा. तसं सरकार तडीस न्यायला भाग पाडत नाही आहे, कारण धरसोड वृत्ती आहे शासनाची. एकाला द्यावं वाटतं, दुसऱ्याला वाटतं, जर दिलं तर श्रेय द्यायचं कोणाला? हे मला तर वाटतं हे भिजत घोंगडा असल्यामुळं त्यांना ते एक अडचण येत असेल. आणि राहिला विरोधी पक्षाचा प्रश्न, त्याला बी असं वाटतं की ह्या आंदोलनामुळं आपल्याला फायदा होतो आहे, हा प्रश्नही सुटू नये. तर मला आता एक विनंती करावी वाटती आणि शासनाला शेवटची संधी आहे, त्यांनी लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा, नसता जी जनता मायबाप आहे ती तुम्हाला तुमची जागा दाखवेल आणि तुमच्या पुढ्या 5 पिढ्यासुद्धा तुम्ही परत त्या खुर्चीवर बसण्याच्या लायक नसणार आहात. त्यामुळं काळजी घ्या आणि लवकर लवकर हा प्रश्न मार्गी लावा.
नक्कीच या प्रश्नावरती आपण चर्चा करतोय. एक वर्षापासून हे जे जे चालू आहे तेच चालू आहे आणि यावरती विरोधकाकडं त्याच्यानंतर सत्ताधाऱ्याकडं काही उत्तर नाही आहे, कोणी आपली बाजू मांडायला तयार नाही. यासाठी आपल्यातलेच तरुण, आपल्यातलेच मावळे आता जरांगे पाटलांनी उभे करावे अशी माझी तरी अपेक्षा आहे. शेवटी जे जरांगे पाटील म्हणतील तेच खरं, तीच पूर्व दिशा. पण आम्ही शाहीर तुम्ही पण होतात, हे जयंत पाटलांच्या बरोबर चर्चेमध्ये आम्ही ज्यावेळेस जे सांगितलं, त्याचा रिपोर्ट ज्यावेळेस आम्ही मनोजदादांना दिला त्यावेळेसच आम्ही सांगितलं होतं की मनोजदादा, आम्ही अशा अशा प्रकारे राजकारण्यांना बोललो, राजकारणाचं काही याच्यावरती चित्र स्पष्ट नाही आहे, तर तुम्ही याच्यावरती एकच करा की आमचे लोक आम्हाला द्या. हे कुठलंही एकही माणूस आम्हाला साहजिकच आहे, त्यांच्यातले जरी लोक आले आपल्याकडं किंवा मनोदादाच्या आधिपत्याखाली आम्ही लढायला तयार आहे, आमची तयारी आहे, बरोबर आहे, मनोदादाची तयारी राहणार आहे. तर नक्कीच त्याचा विचार करावा असं मला वाटतं. व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नक्कीच याबद्दल काय वाटतं. एक वर्ष झालं हे भिजत घोंगडं घातलेलं आहे, सर्व सत्ताधारी मंडळींना लाज वाटली पाहिजे. फक्त मतदानापुरतं जर तुम्ही मराठ्यांना वापर करून घेत असाल तर दळभद्री तुमच्यासारखे तुम्ही आणि आमच्यासारखे आम्ही की जे तुम्हाला मतदान करतात. तो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.